मालेगाव तालुक्यातील डोंगराडे गावात तीन वर्षाच्या निरागस चिमुरडीवर झालेल्या अत्याचार आणि खुनाने खुना मन सुन्न करणाऱ्या घटनेने परिसरात भीती व वा संतापाचे वातावरण निर्माण झाले प्राथमिक माहितीनुसार आरोपीने प्रथम चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केला आणि नंतर दगडाने ठेचून तिचा निर्घृण खून केला या क्रूर कृत्याची माहिती मिळताच नातेवाईकांसह गावकऱ्यांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात मोठी गर्दी केली उपस्थित नागरिकांनी प्रखर संताप व्यक्त करत आरोपीला तात्काळ फाशी द्या अशी जोरदार मागणी केली घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी तत्पर कारवाई करत विजय आहे या अमानवीय घटनेमुळे संपूर्ण तालुका हादरून गेला असून मुलीच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय नागरिकांकडून आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी सातत्याने होत आहे एसनाईन टीव्ही न्यूज साठी गणेश शिंदे मालेगाव माझी भाजी होती ती आम्हाला फक्त न्याय पाहिजे तिचं वय पण काही नव्हतं फक्त साडेतीनच वर्षाची होती तो जो कोणी गेला फक्त फाशी व्हायला पाहिजे आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे आम्ही तोपर्यंत विधीच करणार आम्ही तोपर्यंत त्याचे अंत्यविधीच करणार नाही बस भाचींची मुलगी आमची नाते आम्हाला ना न्याय हवा आहे साहेबांकडनं दादाभुशी साहेब आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झालाय आमच्या नातेवर डोंगराळ येथील खूप मोठी घटना झाली फक्त हात जोडून येऊन की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी त्याला फाशी साडेतीन वर्षाचा वर्षाचं बाळ येते की आम्हाला न्याय हवाय फक्त न्याय बस त्याला फाशी द्या त्याला चौकात आमच्या समोर द्या लगेच पाहिजे आम्हाला न्याय फाशी द्या त्याला फक्त बस पूर्ण डोंगराळवाल्यांनी आम्हाला न्याय द्या माझ्या मामांची मुलगी होती ती साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही तोपर्यंत माझ्या माव्याच्या मुलीची अंत्यविधी होणार नाही बस विषय संपला न्याय पाहिजे मला आणि ज्याने केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू पब्लिक